गौरी आई काय करत आहे?
माझी आईनं चिवडा केला, आता शेव पण तळली आता. आणि आता आता आणि आता मुरमुरे तळते. हे पोहे आहेत.
हो का?
हो.
हे डाळ आहे हरभऱ्याची.
हो, डाळ आहे.
इकडे मसाला करत आहे आई.
हे आणि माझी आई चिवडा पण करणार आहे.
हो का?
हे पा हे पापड्या पण केल्या.
तुला आवडते का गौरी?
हो.
पसारा पाहिला किती पडला. कोण उचलणार पसारा हे?
हा?
पसारा कोण उचलते आता हे?
मी.
तू उचलते?
हा.
पूर्ण साफ करून घेत आहे पसारा.
हो. आई ग.
म्हणून उचलते म्हणा आता पसारा.
आई.
कोण उचलते गौरी?
धने थोडेसे धने.
मी मी
तू करते का?
धने येतं त्या भरणे.
काय द्यायचे? धान्य द्यायचे का?
भरणे धने.
हे घे गौरी, मी धान्याची भरणी काढते.
हा?
असं धर.
हा?
धर. बोलतो त्या आईसोबत.
आई, मस्त केला का चिवडा?
हो का?
हो.
बरं झालं.
उद्या काय करायचं तुला खायला आई?
उद्या काय करायचं तुला खायला?
खायला.
तुला तुला काय करायचं ते खायला? सुट्टी ना उद्या? उद्या तुला काय खायचं आहे?
मला मला मंचुरियन करतो. हा.
हां.
कोणते करायचे मंचुरियन?
मंचुरियन.
कोणते ग?
गोबीचे, पत्ता गोबीचे करायचे का याचे करायचे, सोयाबीनच्या वडीचे करायचे?
अ, पत्ता गोबी.
पप्पाला सांगतो येते वेळेस मग.
हो.
कॉर्नफ्लॉवर आणा म्हणा.
कॉर्नफ्लॉवर ना.
आणि चिल्ली सॉस आणि सोया सॉस.
हो. सोया सॉस पण आणायला लावतो सॉस तर.
तेवढे बस काय धने
हो,
देऊ का अजून?
बस झालं.
मम्मा एकदा दाखवून.
सांबार आहे ना?
सांबार टाकला. सांबार चांगला आहे तो.
मम्मी मम्मी दाखव.
झालं पण हळद टाकत असेल.
याच्यामध्ये जाडेवाली पोहे आणि शेव टाकलेली आहे. इथे मुरमुरे. आता इथे मसाला होत आहे पोह्याचा.
आणि इथे पोहे.
आणि हे आपले कागदी पोहे, जे तळ्या जे भाज्यासाठी सगळ्यात मला टफ जातात.
कागदी पोहे. आई ग, हे कधी टाकायचे पोहे?
काय?
पोहे कधी काय टाकायचे?
आताच नाही टाकायचे, ते मसाला झाल्यावर.
पोहे टाकायचं.
कोणता? आई ग,
मस्त मसाल्याचा पण वास किती मस्त येत आहे.
नको.
येऊन नाही राहिला का वास?
हो, वाव.
हे डाळ राहिली नाही टाकायची आई?
नको टाकू.
काय पसारा किती पडते काही केलं की, खरंच काही केलं की पसारा लई पडते मग गॅस ओट्यावर.
हो मम्मा. मम्मा, आपली डुगडू कुठं गेली आपली वेदू?
वेदू बाहेर गेली.
गेली का खेळायला तिच्या मैत्रिणी मैत्रिणीसोबत?
गेली मित्र मैत्रिणीसोबत.
हा, ते तर नुसती खेळते आहे, तिला घरी येतच नाही ते.
हां, तू ये, तू खेळतो ना बाहेर तेव्हा.
अगं मी लपंची पण खेळ खेळत राहिली ना माझ्या फ्रेंड सोबत, आलती सगळ्यांना मारू राहिली ती.
हां, मारते सगळ्यांना आहे ना ते.
हम्म
ते जास्त बंड आहे ना.
मग लय बंद आहे जास्त काय, सगळ्यात जास्त. हो बाई. मम्मी.
चल मग गौरी, मी पराठेचं करतो आता.
हा
पराठेच चुरतो ना कणिक हुंडा.
ठीक आहे मम्मा, माझ्यासाठी पराठा बनव.
बाय.
हा बाय.
कोणता करू? पालकचा करू का मेथीचा करू?
वास येऊ राहिला.
हा मसाला झाला तो आई, वास येते त्याच्या मसाल्याचा.
पालक पालक
मसाला झाला म्हटलं, वास येते आता, टाकून देते.
मम्मा गं, पालकचा पराठा कर.
हा पालकचा पराठा करू, पालकचा. त्यात मेथी आहे. आई पालक कशामध्ये ठेवली आई? बाहेर आहे का पालक?
ए ह्याच्यात आहे का?
आहे का नाही?
पालक नाही वाटते, मग मेथीचं करणं पडतील. पालक दिसून नाही राहिली ना.
व्यवस्थित बेसन मस्त आवडते लसूण भजी.
काय
मम्मा दे ना हो.
अगं ते फे काढ ना, ताट काढ ना, ते फ्रीज लागते ना.
अगं सॉरी सॉरी सॉरी.
सकाळी डाळभाजी केलती ना.
हा
काय
मग हे म्हणे बरं तो पालक पनीर म्हणलं आहे घरी.
नाही नाही, सकाळी डाळभाजी केली वाटते ना, मग तो पालक संपला असेल तो.
थोडासाच होता वाटते.
हां नाही मग राहू दे.
तशी मी मला पालकचेच पराठे दिले तुला.
हो सकाळी टिफिन पालकचा पराठा दिला होता. थांब ना, ते फ्रीज का ओढतं का तू? हे घे मिरच्याचं घे तिकडं बाहेर घे
हा हे काय
मिरच्या.
हे आले वाटतं डुबली डुबली.
डबा घासायला लागतो, तेलकट झाला.
कोणता डबा?
हे आलं
काय रे तू आला?
दादू आली.
बर या मग, बसा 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 तुम्ही.
हाय म्हणा हाय.
हे पालक आहे म्हणतं घेता का मग?
नका राहू द्या ना, मेथी आहे ना, जेवढी जास्त लागत नाही पराठे आई, राहू जास्त नाही लागत पराठे. बाबा नाही तुम्हाला उपास आहे एकादशीचा. बस समजा सोमवार आई आहे.
ए वेदू,
वेदू आहे तिकडं सुरूच्या घरी आहे.
वेदू दे.
वेदू तुझ्या मैत्रिणीच्या घरी आहे. कुठं आहे वेदू? तिच्या फ्रेंडच्या घरी आहे.
मम्मी
हो मा
दुआ बंदे तमन्ना
हे घे, बस इथं, बस इथं, इथं बस बाबू.
गुजला छोले दिल चना छोले, दिगला छोले, दिल मेरा डोले, बेचन छोले बेचन छोले, धरती फाड़ दे नाद में काय मर में मर में हर गली घर में वो एक लोहे का बंदा.
वीर बस इथं, बस याच्यावर आसनवर. थांब थांब, टाकू दे बरोबर. हां, कशी झाली रे शेव? कशी झाली रे? कशी झाली मग शेव?
देऊ नको जास्त, पहिले संडास करू राहिला.
इकडे बघ बाबू, आय पिल्लो.
देऊ नको पहिले.
धरती फाड़ दे.
आता मुरमुरे आले. मुरमुरे एवढा वेळ नाही लागत आई. ते वाले मुरमुरे येऊन जाणार आई, हेच मुरमुरे येत आहेत आता.
झंडा हर गली घर में हो लोहे का बंदा.
आज काल किराण्यात पॅकेट आलं की काल किराण्यात बी आणलं ना पॅकेट, तर हेच आलं, ते वाले नाही आलं.
मम्मी मला डान्सची प्रॅक्टिस करायची आहे.
करणं डान्सची प्रॅक्टिस करायची आहे तर करून घे डान्सची प्रॅक्टिस.
अगं मला गाणं लावायचं तर मोबाईल दे ना गं.
हां हां,
हा,
कोणत्या गाण्यावर डान्स आहे त्या शाळेमध्ये?
थोडेसे प हे पत्ते हे कर बरं याच्यात टाकून.
जिसमें मरमेट हो, जिसमें मरमेट हो लहराओ झंडा, हर गली घर में हो लोहे का बंदा.
त्याच्यामध्ये टाकून देऊ का?
हे पा मम्मी.
मी कढीपत्ता टाकते आता.
हो का? आता मम्मा आती म आता माझी मम्मा आई आईच्या चिवड्यात मस्त कढीपत्ता टाकते.
तुझ्या आईला मदत करते, तुझ्या आईला.
हे पा,
तुझ्या आईला मदत करते.
माझी मम्मा हेल्प करत आहे माझ्या आईला.
टाकू काय?
हे पा, हे पा, वीर इथं बसला चिवडा खात. इथं आई आणि मम्मी काम करत आहेत.
हां, आई मम्मी काम करत आहे, तू नाही करू लागत काय मम्मीला हेल्प?
आई ते हे पहा, इथं बसलेला मस्त चिवडा खात खात शंभू बाबू.
तू आईला विचार ना, चिवडा कसा आहे करू राहिली म्हणून आता.
अगं आई, तू चिवडा कोण करत आहे? हा, कशासाठी करत आहे?
कशासाठी करत आहे म्हणा?
संक्रांतीसाठी, मकर संक्रांत आहे ना आता, मग तिळाचे
हम्म.
संक्रांतीसाठी आईच्या हातचा स्पेशल चिवडा.
लाडू, चिवडा.
मला देतं का होतं लाडू?
आता लाडू करू, लाडू उद्या करायचे आहेत.
ड्रायफ्रूटचे काजू ना?
ड्रायफ्रूटचे नसतात, तीळ तिळगुळाचे लाडू असतात.
तिळगुळाचे असते, तिळगुळाचे
तिळगुळा कोणता? तिळगुळ.
तिळ असतात, तीळ तीळ आणि गुळाचे लाडू करतात संक्रांतीला, त्या त्याच्या मान असते लाडूचा. तर उद्या आई ते करणार आहे.
चिवडा मग त्याच्यासोबत.
मी पण तुला कधी नाही, मला उद्या सुट्टी आहे. हा.
हां, उद्या उद्या आणि सॅटर्डे संडे सुट्टी आहे की नाही, ताईला हेल्प करतो परवाच्या दिवशी.
हा. मम्मा, मला मी पण आई आई सोबत काय लाडू बनवीन आणि मला बनवू देजो.
लाडू करतो. हां. आई, तुम्हाला आठवते का मागच्या वर्षी आपण लाडू करत होतो तिळगुळाचे? मी नाही तर कोण क- म्हणजे हे केली होती आपण, कुठली होती यामध्ये वेदा आणि वीर हे करत होते, लाडू घेऊन घेऊन जात होते.
करा लाडू.
उद्या लाडू करू. वर चढू नको, पडशील तो. चला मग आता संध्याकाळ स्वयंपाकाची तयारी करू. मेथीचे पराठे. चल Gauri, bye.
Bye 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 I bye.
Radhe Radhe.
Radhe Radhe.
Radhe Radhe.
Radhe Radhe म्हण.
Radhe Radhe.
Radhe Radhe वीर.
Radhe Radhe.
हां, राधे राधे.
बेचैन.
चिवडा झालेला आहे.